साईड द्या. अरे हा बरोबर, हाय हाय हाय. तो पळायला नको, पळला ना एखाद्या बिळात घुसला की लय अवघड होतंय मग. बिळात शिरेल म्हणून थोडंसं त्याला जास्त बघा हे केलं. तर बघा युनिक साप आहे मित्रांनो, थोडासा म्हणजे युनिक म्हणजे व्हिडिओ पाहणाऱ्यांसाठी, माझ्या फॉलोअरसाठी थोडासा वेगळा असेल हा, कारण दरवेळेस मी जे घोणस पकडते ना, ह्या बघा ह्याची शेपटी बघा किती आखूड आहे, याला शेपटीच नाहीये, एकदम अशी खरखरीत शेपटी आहे, म्हणजे लांब सडक अशी शेपटी नाही, जागच्या जाग्यावर आहे.
हा?
तर हा आहे डुरक्या घोणस, जो दरवेळेस मी बोलते ना घोणस तो विषारी, आणि हा आहे डुरक्या घोणस, हा बिनविषारी.
हा बिनविषारी आहे का?
हा बिनविषारी.
हा खूप जोराचा चावतो पण.
चावतो का?
हा चावतो ना, त्याला सपाटीला घेते ना.
बिनविषारी.
अरे अरे, हो राजा चावू नको. इथे सोडते सपाटीला जरा लांब.
इ- इथंच होता तो.
आई तुम्ही मा मागे.
इथेच होता का?
हो, तुम्ही आले ना,
नाही नाही, काही नाही, ते हळूहळू जात होते.
हा हा, ह्याला बरेच जण आहे ना दादा आजगर किंवा आजगराचं पिल्लू समजतात.
एकदम हळूहळू गेला ते. बरोबर
अच्छा.
ते दिसतं ना त्याचे पॅचेस तसे दिसतात ना, लोकांना असं वाटतं आजगराचं पिल्लू आहे की काय.
बरोबर.
हम्म.
आणि असं लाजतो बघा, घाबरला ना थोडासा असं गोल लाजून असं थोडस गोल होतं.
हा हा, तो इथंच बसलेला होता केव्हाच.
हा तसा तो शांत असतो. तर मित्रांनो दगडांचे विटांचे ढिगारे, भिंतीचे सापटे किंवा जमिनीमध्ये मातीमध्ये हा खूप जास्त रेस्क्यू होतो मला. आणि पक्षी पण, पक्षाची सुद्धा शिकार करतो.
अहो माझ्या सासूबाई बाजूला गेल्या, त्यांना वाटलं की शेण पडले.
तर डुरक्या घोणस हे बिनविषारी अजगराचं पिल्लू नाहीये.
त्यांनीच आम्हाला सांगितलं.
आणि जी घोणस, मी जर फक्त घोणस बोलले ना तुम्हाला, तर तो विषारी आहे. ज्याच्या अंगावर एक काळ्या धब्ब्यांची टिप टिपक्यांची साखळी असते ना, तो विषारी. आणि ह्याच्यावर फक्त पॅचेस आहेत. हे बघा, ह्याच्यावर जर तुम्ही बघितलं ना तर अशी साखळी नाही, असे पॅचेस आहेत डार्क ब्राऊन तपकिरी रंगाचे, जागोजागी असे पॅचेस आहेत, म्हणून सगळ्यांना वाटतं की अजगर आहे. डोळे खूप सोनेरी कलरचे असतात, सुंदर. बघा हे आता कसा लाजतोय, यस शेप केलाय त्याने snake चा, यस खूप सुंदर. तोंड लाजून ठेवले. चला आता याला पॅक करू. थोडंसं अशी ह्याची त्वचा जी आहे ना, ही शेपटी अशी खरबुडीत असते, खरखरीत असते, अशी एकदम सॉफ्ट नाही, अशी करवतीसारखी अशी खरखरीत आहे. तर हा थोडासा लाजतो पण हा बाईट पण करतो मित्रांनो. हे बघा खरखरीत आहे.
हो ताई, हात नका लावू ना, राहू द्या ना तिला.
हात नको लाव, तो तसाच करतो बाईटच्या पोझिशन मध्ये.
नको.
आता हे बघा सुंदर नाटक करतोय. पॅक करून घेऊ.
असं असं बसला तो
असंच बसला होता.
असाच बसेल होता तो इथं, इथंच तो होता.
असा यांच्या जवळ हे मॅडम कसे गेले
हा,
हा हा हा
तसं त्या
ते बसलेले होते तिथे.
असं बसलं
ते म्हणजे काय
या- हे दोघे जण आहेत ना,
ते
अंदर
ते आलेत आमच्या जवळ.
अंधार होता.
ते म्हणे ते ते काय बघा म्हणे.
हे दोघं बसलेले होते.
त्यांना वाटतं घाण आहे का काही पडलेली.
हा त्याचे काय.
नाही नाही, मला मला ते हाताने दिसलं तेव्हा लक्षात आलं. म्हटलं साप. आणि दोन मिनिटं पहिले हिने म्हटलं ना,
हा, पण ते पटकन कळून येत नाही ना की हा साप आहे.
हा,
असा गोल
हिने दोन
समजत नाही ना तो.
करून बसतोय.
मिनिटं पहिले म्हटलं इथं साप निघतात बरं नेहमी.
हा.
<laughs> हे असं गोल करून बसतो, त्यामुळे दिसून नाही पटकन.
हिने दोन मिनिटं पहिले म्हटलं ना, असंच बसलो होतं ते.
असं बसलं तर मला वाटलं कचरा आहे काहीतरी.
शांत बसतो एकदम.
हा, एकदम तो असा घोणसच
तुमचं काय?
तुम्हाला कोणता वाटला?
वाटला होता तो. कारण ते त्याच्यावर डॉट होते ना, तर मी तो इथून तिकडे चालला ना, तेव्हा ते म्हणे फोटो काढा.
हा
आता फोटो
आणि
हा,
एक तर लाईट नसल्यामुळे लय हळूहळू चालला होता तो.
एकदम स्लो होता तो.
तुम्हाला असं इमॅजिन झालं असं ना, हा बाबा हा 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 साप असेल हा.
हो हो,
हा, नाही, त्याने उडी मारून ते हे केलं ना.
नाही, आम्हाला काही त्यातलं नॉलेज
थोडस त्याने असं
नाही
नाही
केलं.
मावशी, बिनविषारी. विषारी घोणस आणि हा डुरक्या घोणस बिनविषारी.
आम्हाला काही नॉलेजच नाही, सापाशी कधी संबंध येत नाही फारसा. साप म्हणजे सगळे आमचे सगळे आमच्या दृष्टीने सगळे सारखेच साप. आम्ही काय ओळखतो का कुठला काय साप म्हणजे साप.
हा बरोबर आहे.
तो विरोळा जरी असेल नदीतला तरी साप.
नाही, एक साप लगेच ओळखतात लोक, नाग.
हा हा,
हा, नाग तर नाग तर सगळेच ओळखतात.
फण काढला की लगेच ओळखतात हा नाग आहे.
तेवढंच फक्त नाग ओळखतो, बाकी
नाग सर्वच ओळखतात.
तुम्ही ट्रेनिंग घेतलं असेल याचं, किती महिन्याचं असतं?
हो, ते आपल्यावर असतं आपण किती दिवसात शिकतोय.
असं आहे का?
जर डेअरिंग असेल तुमच्यात तर तुम्ही लवकर, जर तुम्हाला आवड, ज्याला डेअरिंग आणि खूप जास्त आवड आहे तो लगेच शिकतो.
आवड त्याला ते तो
आणि ज्याला फक्त शिकायचंय म्हणून येतो तो लवकर नाही शिकत.
तो लवकर त्याला वेळ लागेल.
<laughs> त्याच्यामध्ये आवड पाहिजे. तुम्हाला आवड असेल तर तुम्ही त्याला टाइम जास्त देता आणि जास्त त्याच्यामध्ये खोलवर जाता.
रिस्क रिस्क असते का काही रिस्क बुवा शिकताना काही असं?
मग
वा वा.
रिस्क शिकताना जर आता कसं, जर सोबत ट्रेनर असेल तर रिस्क नाहीये.
पकडताना.
हां,
तुमचं मनाने तुम्ही स्टडी करून तुम्हीच जर प्रॅक्टिकली करायला जाता तर मग
हा.
रिस्क.
रिस्क आहे. त्याच्यात पण भुईचक्र होऊनच बसतोय आता तो.
हम्म.
जे पण झालं.
हा.
असं गोल करून बसतो. काय?
तिला होल नाही पण बॉटलला.
हा, मस्त झालं.
पण ते त्याला होल नाही ना.
खोल करते ना.
हो का?